नमस्कार, SANSKAR CHAV MAYECHI & VLOG चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळी उडदाची डाळ कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. ही मी एक वाटी उडदाची डाळ घेत आहे. काळी उडदाची डाळ आहे, सालीची उडदाची डाळ म्हणतात हिला. एक वाटीच्या थोडंसं भरून घेत नाही आहे, कमी घेते थोडंसं. आणि आता यामध्ये टोपात घालून चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, स्वच्छ धुवून झालेली आहे. आणि आता आपण कुकरमध्ये डाळ घालून घेत आहोत. कुकरमध्ये आपण सगळी डाळ घालून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. 2 ते 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण बंद करून 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि लगेचच आपण मिक्सरला मसाला लावायचा आहे. आलं घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच, सुकं खोबरं आहे, त्यामध्ये आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 चमचा धणे घ्यायचे आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि त्यानंतर हिरवी मिरची तुम्ही चवीनुसार घ्या, कोथिंबीर घेतली. आता आपण मसाला मिक्सरला लावून घेऊया. अगदी बारीक असा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, मसालासुद्धा रेडी झालेला आहे. आता डाळ शिजली की नाही आपण बघूया. बरोबर पाणीसुद्धा बरोबर झालेलं आहे, बघू शकताय. आणि डाळ आपली छानपैकी शिजल्या गेलेली आहे. हे पहा, मस्तपैकी आपली डाळ शिजल्या गेलेली आहे. आता आपण तिला घोटून घेऊया. थोडंसं रवीने फिरवून घ्यायचं आहे डाळीला, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि घोटून घ्यायचं आहे. बघा, या रवीने आपण एखादा मिनिटभर असं फिरवून घ्यायचं आहे आणि लगेच पुन्हा आपण आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला डाळ तर पातळच करायची आहे. हे पहा, पुन्हा मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा फिरवून घेत आहे. म्हणजे डाळ कशी अगदी बारीक होईल अशी छानपैकी. आणि मग आता हे ते 2 मिनटं फिरवून घेते आणि लगेच आपल्याला फोडणी कशी लावायची ती दाखवते. चला आपण आता फोडणी लावायला सुरुवात करूया. फोडणीसाठी सर्वात प्रथम आपण अगोदर तेल घालूया भांड्यामध्ये आणि त्यामध्ये राई घातली. राई चांगली तडतडली की त्यामध्ये लगेचच आपण चेचलेला लसूण घालायचा आहे. तो थोडासा फिरवून घ्यायचा लसूण आणि त्यामध्ये कढीपत्ता घातला. कढीपत्ता घातल्यानंतर मग आता जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले तडतडले, चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगामुळे खूपच छान डाळ अगदी टेस्टी लागते.
आणि आता लगेचच आपण टोमॅटो घातलेला आहे आणि थोडंसं 1 मिनिटभर फिरवून झाकण पटकन लावून घ्यायचं. 1 मिनटं झालेलं आहे, आपण बघूया. बघा, छानपैकी आपला टोमॅटोसुद्धा नरम झालेला आहे. आणि आता आपण 1 छोटा चमचाभर हळद पावडर घालूया आणि छानपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. हळद पावडर घालून आणि ढवळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण लगेचच वाटण केलेलं होतं ते वाटण आपण घालणार आहोत. हे पहा, वाटण छानपैकी बारीक, अगदी मी अगदी बारीक दळून घेतलेलं होतं, मिक्सरला लावून घेतलेलं होतं. आता ते आपण वाटण तेलामध्ये घातलेलं आहे आणि छानपैकी 2 ते 3 मिनटं आपण फिरवत राहायचं आहे. जेवढा तुम्ही मसाला चांगला तेलामध्ये भाजाल तेवढंच भाजी छान होते. कुठलीही भाजी तेलामध्ये मसाला चांगला परतला की भाजी खूप सुंदर लागते आणि टेस्टी होते. तर लक्षात ठेवा, कधीही मसाला तेलामध्ये छानपैकी 3 ते 4 मिनटं फिरवा. 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर आपण उघडून बघूया आणि छानपैकी पुन्हा आपण 2 मिनटं मसाला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. पुन्हा आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. पुन्हा उघडून बघू, 2 मिनटं झालेली आहे. बघा, आता मसाला चांगला भाजला गेलेला आहे. तेल पण छानपैकी मसाल्याला सुटलेलं आहे. पुन्हा आपण 2 ते 3 मिनटं चांगला फिरवून घ्यायचा आहे तेलामध्ये मसाला. आता मसाला तर आपला रेडी झालेलाच आहे ऑलरेडी. आता आपण त्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि फिरवून घ्यायचं. मिक्सरचं भांड्याचं पाणी जे आपण धुवून घातलं, आता थोडं फिरवून पुन्हा झाकण लावायचं. 3 मिनटं आपण झाकण लावून ठेवायचं. पुन्हा बघायचं आणि छानपैकी बघा मसाला त्या मसाल्याच्या पाण्यामध्ये शिजल्या गेलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आणि टेस्टी टेस्टी आता आपली डाळ होणार आहे. आता आपण डाळ त्यामध्ये मसाल्यामध्ये ओतून घेतलेली आहे. मसाला तर आपला ऑलरेडी खूपच छान भाजला गेलेला आहे. डाळ आपण त्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि थोडं ढवळून घेऊन पुन्हा आणखी आपण 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहे. झाकण उघडून आपण पुन्हा पाणी, गरम पाणी त्यामध्ये आपल्याला जेवढी डाळ पाहिजे ना, जेवढी वाढवायची असेल आपल्याला तेवढं आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आता बघा, छानपैकी आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करून किती आपल्याला घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे याचा अंदाज आपल्याला कळतो. आता आपण 2 मिनटासाठी पुन्हा झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहे, झाकण काढून बघितलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता ढवळून घ्यायचं. ढवळल्यानंतर पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं 3 ते 4 मिनटासाठी. आता आपण चांगली उकळी येऊ द्यायची, अशी दणकून उकळी आली पाहिजे.
चला आता आपण उघडून बघूया झाकण. वाव, किती बघा खळखळून उकळी आलेली आहे. अशी उकळी आली पाहिजे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया. सरते शेवटी आपण कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आहे. आणि मग गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटे डाळ झाकून ठेवायची आणि मग 10 मिनिटे झाल्यानंतरच आपण सर्व करायची. चला 10 मिनिटे झालेले आहेत. आता आपण डाळ सर्व करूया. वाव, किती सुंदर, किती टेस्टी आणि खूपच छान झालेली आहे डाळ. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. तुम्हाला जर का माझी उडदाच्या डाळीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नोटिफिकेशन येईल. माझी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.